मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला शिक्षक भरतीबाबत आपले जे शिक्षण आयुक्त आहेत सूरज मांढरे यांनी सध्या जो एक इंग्रजी आणि मराठी माध्यम अशा दोन प्रकारामध्ये आपले जे शिक्षक उमेदवार आहेत यांच्यामध्ये एक नाराजीचा सूर आलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मराठी माध्यमापेक्षा इंग्रजी माध्यमांच्या जागा ज्या आहेत शिक्षकांच्या त्या जाहिरातीमध्ये भरपूर प्रमाणात आलेल्या आहेत, त्या तुलनेत मराठी माध्यमांच्या जागा फार कमी आलेल्या आहेत. तर त्या बाबतीत राज्याचे शिक्षण आयुक्त यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि नेमकं ते स्पष्टीकरण काय आहे ते आपल्याला इथं थोडक्यात बघायचं आहे. सर्वप्रथम हे लक्षात घ्या, ही पेपरला जी काही आलेली बातमी आहे ती मी आपल्यापर्यंत शेअर करत आहे आणि त्यांनी जे काही वृत्तपत्र आहे सकाळ, या सकाळला त्यांनी याविषयीची माहिती दिलेली आहे. आणि हे जे मराठी आणि इंग्लिश माध्यम आहे ह्या ज्या जागा आलेल्या आहेत ह्या कायद्याच्या तरतुदीनुसारच आहेत की त्याच्यामध्ये काही वेगळ्या प्रकारे त्यांनी त्या इंग्रजी माध्यमाच्या जागा जास्त काढण्यात आलेल्या आल्या आणि मराठी माध्यमाच्या कमी आलेल्या आहेत, ते आता त्यांनी याच्यामध्ये अधिक स्पष्ट करून सांगितलेलं आहे. तर ते बघू आपण. चला बातमी काय, शिक्षक भरतीत कोणत्याही तरतुदीचे उल्लंघन नाही, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांचं स्पष्टीकरण आहे. बघा, पुणे तारीख अकरा अकरा तारखेची म्हणजे लेटेस्ट कालची ही न्यूज आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की शिक्षक भरती प्रक्रियेत कोणत्याही कायदेशीर तरतुदीचे उल्लंघन झालेले नाही. शिक्षक भरती करताना युवकांना नोकरी देणे हा प्राथमिक हेतू नसून शिक्षण व्यवस्था बळकट होणे आणि पुढील पंचवीस वर्षांसाठी सुयोग्य शिक्षक मिळणे हा हेतू विचारात घेऊन सरकारने अनेक धोरणात्मक निर्णय घेतले आहेत. बघा त्यांनी काय म्हटलं आहे इथं उल्लेख केलेला आहे, शिक्षक भरती करताना युवकांना नोकरी देणे हा प्राथमिक हेतू नसून शिक्षण व्यवस्था बळकट होणे आणि पुढील पंचवीस वर्षासाठी सुयोग्य शिक्षक मिळणे हा हेतू विचारात घेऊन सरकारने अनेक धोरणात्मक निर्णय घेतले आहेत. तसेच शिक्षक भरती प्रक्रियेत मराठी माध्यमातून शिकलेल्या शिक्षकांचे प्रमाण हे जास्तच असणार आहे, परंतु काही मंडळी अवाजवी विपर्यास करत असून समर्थनीय नाही, असे मत राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी व्यक्त केले. शिक्षक भरती भरतीच्या प्रक्रियेतील मराठी माध्यमाच्या उमेदवारांचे शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर सोमवारपासून बेमुदत आंदोलन सुरू आहे.
त्यावर आतापर्यंत कोणतीही प्रतिक्रिया न दिलेल्या शिक्षण शिक्षक शिक्षण आयुक्तांनी गुरुवारी अखेर मौन सोडले. बघा, ही गुरुवारचीच प्रतिक्रिया आहे, म्हणजे त्यांनी गुरुवारी ही प्रतिक्रिया माध्यमांना दिलेली आहे आणि या प्रतिक्रियेमध्ये त्यांनी काय म्हटलं आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. राज्यात सध्या शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू असून बहुतांश जिल्हा परिषदांच्या आणि खाजगी संस्थांच्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. मांढरे म्हणाले, यापूर्वी इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी वीस टक्के जागा राखून ठेवलेल्या असत. त्यानंतर ते प्रमाण रद्द करून उलट गरजेप्रमाणे ते घ्यावेत अशी मुभा शासन निर्णयाने दिलेली आहे. पूर्ण शिक्षण इंग्रजी माध्यमात झालेले आणि J S C R T द्वारे घेतल्या जाणाऱ्या इंग्रजी पात्रता परीक्षेत उत्तीर्ण अशा इंग्रजीची उत्तम जाण असणाऱ्या शिक्षकांची भरती वीस टक्क्यापेक्षा कमी प्रमाणात केली जात आहे. याद्वारे मुलं देखील चांगले इंग्रजीचे शिक्षण सरकारी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधून मिळेल. हे शिक्षक देखील मराठीच आहेत. त्याशिवाय मराठी माध्यमातून शिक्षण झालेल्या उमेदवारांना शिक्षक भरतीत सत्तर ते अस्सी टक्क्यापेक्षा जास्त जागा असणार आहेत. अशा प्रकारचं मत मित्र हो आपल्या जे काही हे आहेत राज्याचे शिक्षण आयुक्त आहेत, त्या शिक्षण आयुक्तानं हा जो सध्या इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यमाच्या बाबतीतला जो घोळ सुरू आहे त्या बाबतीत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि ही बातमी मला आपल्यापर्यंत एक पोहोचायची होती, त्यासाठीच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या बातमीवर चर्चा केलेली आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी आजच्या या चर्चेला इथं पूर्णविराम देतोय आणि थांबतोय. धन्यवाद.